Welcome back to my channel. मी म्हटलं चला, रोहिणी गेले पुण्याला, सगळे खूप मिस करतायत, तर थोड्या अगोदरच्या आठवणी शेअर कराव्यात.
होय होय, मी तीच विचार करते, काय ओरडते का? चला आयुष, चप्पल घातली नाही का?
चप्पल घाल चल.
कुठे आहे चप्पल? होय होय, मग काय तरी कढी आणि भजीचा मस्त बेत केला होता आज आम्ही. <laughs>
घाल ना चप्पल.
ये ये. काय दीपदाजींनी कसलं स्वच्छ केलंय सगळं जायच्या अगोदर.
मग काय बघतो.
हा.
वाट पण किती स्वच्छ आणि छान आहे. कुठे ह्यात बसायचं का?
होय होय, हां खाली बसू की, मुंग्या बघून बसूया. तिथं बसायचं काय?
नाही, बघते जागा आहे.
हां, सावकाश उतर. हा काय
नाही, काय काय बघते मग.
एवढं बारीक बघते. बसूया काय मग तिथंच? चला मम्माकडे, चला मम्माकडे. आयुष बघा नाही, वरनं नारळ पडायचं डोक्यात.
उषा.
मला पण किती उचलून आता. उषा
दुसरा हात नाही करायचा मला.
पोरांना घेतलं तसं. बसायचं उठायचं बसायचं उठायचं. व्हिडिओ चालू मध्ये जर असा व्हिडिओ पडला म्हणजे मोबाईल खाली
कॅमेरा तसंच ठेवायचा.
पडलेला आहे.
हो, मेरे करण अर्जुन.
कसं
ओ ये करण.
अर्जुनी,
हो.
करण अर्जुन नव्हे, करण अर्जुनी.
मग काय.
ओ लाल मम्माचे लाल, मेरे लाल. बघू आयुष, आयुष ऐ आता पडलं. तिथं जायचं नाही हा, पप्पा ओरडतेत. हम्म. आस्ता कशाला वर खाली करते, पडशील ना. हा
काय मेरे करण अर्जुन, मेरे करण अर्जुन, मेरे करण अर्जुन आ गए.
मेरे अर्जुन. हा
मेरे करण अर्जुन.
थांबा एक मिनिट. हा बघू तुमचे करण अर्जुन कुठे आहे ते.
आओ पुढे येऊन उडी मारा.
आता मी कुठं मांडीवर बसू? हो तिथं मांडीवर बघू.
तुम्हाला जागा नाही
ओ
आणि इथं बघा आयुष आणि दिदू खेळायला लागले, दोघं मिळून खेळतायत. <laughs> आणि आम्ही बसलो होतो आपल्या इकडं असंच, कुठेतरी पाला वाजला असं वाटलं काहीतरी येतंय की काय.
आयुष चप्पल घालून या. मला तसं वाटलं काहीतरी गेलं.
<laughs>
नाही नाही,
नको काकी, हात दुखतोय ग. हातावर आली म्हणजे तू अजून आधू होऊन बसायचं. हात दुखतोय ग, खरंच हात दुखतोय.
एकदा काकी म्हणायचं, एकदा आई म्हणायचं. होय का?
हा हा, हात दुखतोय ग त्याच्या माझा. हा ये.
आणि आस्था आपलं वाट बघत होती आई मला घेल घेल म्हणून, <laughs> पण आम्हाला बसलेलं उठ वाटणं झालं होतं.
आयुष आयुष ये लागला तुझ्या अगोदर बघ.
आणि हिचा काही लय हट्ट होता, अगोदर मगाशी घेतलं होतं ना तसं तिला उचलून घ्यायचं होतं. असंच बसले होते कुठला व्हिडिओ काय अपलोड करू म्हणून, पण म्हटलं चला गॅलरीमध्ये थोडेसे व्हिडिओचं कलेक्शन होतं, तर म्हटलं तुम्ही सगळे खूप मिस करताय रोहिणीला, दीपक दाजींला, गोलूला आमच्या.
मुंगी आहे का?
तर काही आपलं थोडे थोडे होते पार्ट, तर म्हटलं चला शेअर करू तुमच्यासोबत. आणि इथं बघा कसे सोप्यावर आयुष आणि दिदू आमचे खेळत बसलेले आहेत. त्यांचं त्यांच्या दोघांचं गुपचूप गुपचूप चालू आहे बरं का. ती सिरियल बघतायत इकडं आणि आम्ही इकडून आमचं शूट चालू होतं. <laughs> तर पाहिलं का नाही मग गोलूला आमच्या रोहिणीला वगैरे व्हिडिओमध्ये. <laughs> तुमच्याप्रमाणे मला पण व्हिडिओ बघितल्यावर असं वाटलं आम्ही आत्ता सोबत होतो सगळे एकत्र. <laughs> आणि लवकरच आमची भेट होईल अशी आशा आहे. परत तुम्हाला आणखीन आमचे ब्लॉग्स पाहायला भेटतील सगळ्यांचे. हो बघा रोहिणीकडे पांघरून घेऊन बसले, तिला थंडी वाजत होती म्हणून. <laughs> चालेल चला मग, कसा वाटला छोटासा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.
<laughs>